संस्कृतीचं वहन करणाऱ्या मराठी भाषेचं देशाच्या सांस्कृतिक उभारणीत मोठं योगदान. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. उत्क्रांत होत राहिल्यामुळेच भाषा जिवंत राहिली असं सांगत शंभराव्या संमेलनात आधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. एकेकाळी दिल्लीचं तख्त जिंकणारा मराठी माणूस आता आपल्या विचारातून पुन्हा एकदा दिल्लीला जिंकणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सर्वांना सामावून घेणारी मराठी भाषा विठुरायासारखी लेकूरवाळी आहे असं सांगत भाषा तोडणारी नाही तर जोडणारी असल्याचं अध्यक्षा तारा भवाळकर यांचं प्रतिपादन. मराठीला अभिजात दर्जा दिल्याबद्दल समस्त मराठी जनांच्या वतीनं शरद पवार यांनी पंतप्रधानांकडे केली कृतज्ञता व्यक्त. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येणार. मराठवाडा विद्यापीठाच्या पासष्टाव्या दीक्षांत समारंभाला राहणार उपस्थित. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात पश्चिम क्षेत्र परिषदेच्या बैठकीला सुरुवात. केंद्रीय गृहमंत्री प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना करणार निधीचं वितरण. एस जयशंकर यांची चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. सीमेवरचा तणाव कमी करण्यासह परस्पर संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चेत भर. इयत्ता दहावीचा मराठीचा पेपर फुटला नाही तर त्यातले काही प्रश्नोत्तरं गैरमार्गानं व्हायरल झाले, संबंधितांवर कारवाई सुरू, राज्य माध्यमिक मंडळाचं स्पष्टीकरण. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेचा अफगाणिस्तानवर एकशे सात धावांनी विजय.